हा, थोडं माग.
थोडं मागे सर.
विश्वजित देवदत्त निकम. 7.
आवाहन करा.
मतदाराला माझी एवढी नम्र विनंती की गेले 30-35 वर्ष तुम्ही देखील माझं काम पाहिलेलं आहे. मग साखर कारखान्यामधलं काम असेल, बाजार समितीतलं काम असेल आणि दैनंदिन लोकांना सहज उपलब्ध होणारा कार्यकर्ता म्हणून त्यांना मी आजपर्यंत उपलब्ध झाले आणि यापुढे राहील. त्यामुळे मला विनंती आणि मी सगळ्या मतदारांना आणि मला खात्री आहे की निश्चित सगळे लोक एक आमचा घरातला मुलगा गोरगरीब कुटुंबामधील शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे जो लढतोय त्याच्या पाठीमागे जनता उभी राहील आणि सगळे मतदानाला येणार आहेत. फक्त जे ज्यांचे नाव या मतदारसंघात आहेत, जे कुठं बाहेर राहतील त्यांना देखील मला विनंती करायची की सगळ्यांनी या आणि आपलं मतदान करा.
मतदानाचा हक्क बजावलात, काय संदेश द्याल तुमच्या मतदारांना?
मला सर्व मतदारांना विनंती करायची की गेले महिनाभर आपण ज्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा त्या ठिकाणी राबवलेले आहे आणि त्याचं शेवटचं यश हे मतदानाला जाताना तिथं मतदानाचा हक्क बजावणं हे महत्त्वाचं असतं. जे मुद्दे निवडणुकीमध्ये चर्चेला आणले, स्वाभिमानाने तुम्ही सामान्य माणसं गोरगरीब जनतेकरता आपल्याला जे काम करायचं आहे, शेतकरी केंद्रबिंदू म्हणून गोरगरीब म्हणून त्याच्या हिताला देणार आहे किंवा तिथं गेल्यानंतर आपण वरून 3 नंबरला तुतारी वाजवणारा माणूस त्याच्यामध्ये बटन दाबून मतदान करावं.
विविध ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांवर आरोप केले जातात, त्याबद्दल काय सांगाल?
कुठल्याही प्रकारचं आरोप त्यांचं काम आहे आणि तुम्ही सर्वांनी पाहिलं की आर्थिक ज्या पद्धतीनं वाटप करण्यात आलं हे तुम्ही सगळ्यांनी पाहिले, त्याच्यात कुठलं तथ्य नाही.
विजयाबाबत काय सांगणार तुम्ही?
माझं मी आत्ताही सांगतो आपल्याला का किमान 25,000चं मताधिक्य राहील आणि लाट ही एवढी मोठी का ती तुम्हाला 23 तारखेला 50,000च्या पुढे देखील आपलं मताधिक्य जाऊ शकतं.